जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने माझी वसुंधरा सहा व स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेमध्ये राजवीर रणजित मेहतर याने प्रथम क्रमांक पटकावला. यावेळी सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच कैलासवासी प्रकाश शंकर मगदुम यांच्या स्मरणार्थ व खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती शाखा इचलकरंजी, संजय तेलनाडे स्पर्धा परीक्षा केंद्र यांच्या वतीने घेण्यात आलेल्या इचलकरंजी महानगरपालिका प्रज्ञाशोध खाजगी I T S दोन हजार चोवीस पंचवीस परीक्षेमध्ये राज्यात विसावा, जिल्ह्यात सतरावा, तालुक्यात चौदावा नंबर पटकावला. यावेळी प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यासाठी श्री बालाजी विद्यामंदिर इचलकरंजी या शाळेचे मुख्याध्यापक सौ निशा सूर्यवंशी, मार्गदर्शक शिक्षक सौ देशमुख व कांबळे मॅडम, सर्व स्टाफ यांच्याकडून मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करण्यात आलं. या यशामध्ये त्यांच्या आईचे मोलाचं मार्गदर्शन लाभलं. सर्व स्तरातून त्याचं कौतुक होत आहे. सत्यमुख प्रतिनिधी गुरुराज जळोद, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.